परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, या अगोदरचे माझे व्हिडिओ गौरी आली माझ्या घरा, गणपती आले माझ्या घरा, दिल में लड्डू फुटा, कधी गोड कधी तिखट या माझ्या अगोदर अपलोड केलेला व्हिडिओला आपण खूप चांगला प्रतिसाद दिलात. आपल्या कमेंट्सने मला खूप चांगलं प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल सर्व कमेंट्स करणाऱ्या माझ्या सबस्क्रायबर मित्रमैत्रिणींचा मी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्षाची पौराणिक कथा. पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बारा महिन्याचे हे जे दिवस आहेत तीनशे पासष्ट दिवस, त्या तीनशे पासष्ट दिवसापैकी जर सोळा दिवस सोडले तर इतर सर्व दिवशी आपण वेगवेगळ्या देवदेवतांची पूजा करतो. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे की भारत ही जशी देवदेवतांची भूमी आहे तशी तशीच सणांची भूमी आहे. मित्रांनो, संपूर्ण वर्षभराचे तीनशे पासष्ट दिवस, पण या तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे एकोणपन्नास दिवस वेगवेगळ्या देवदेवतांची आपण वेगवेगळ्या सणांना पूजा करतो. म्हणजे सोळा दिवस राहिले, त्या सोळा दिवसात काय केलं जातं? मित्रांनो, ह्या सोळा दिवसात पूजा केली जाते ती आपल्या पितरांची. साहजिकच आहे, ज्या पितरांचे आपण वंशज आहोत त्या पितरांचा आत्मा समाधानी व्हावा, त्या पितरांना आपण प्रसन्न करावं, याच्यासाठी या सोळा दिवसाचा विधी आखला गेलाय. आणि आपण काही संपूर्णपणे सोळा दिवस पूजा करत नाही. सोळा दिवसात ज्या ज्या व्यक्तीला जेव्हा जेव्हा जसं जसं जमेल तो तो व्यक्ती त्या दिवशी म्हणजे सोळा दिवसापैकी एक दिवस आपल्या पितरांना नामस्मरण करून त्यांच्या नावाने केलं जातं, त्यांच्या नावाने गोमातेला अन्नदान केलं जातं, त्यांच्या नावाने मुंगीला साखर दिली जाते, त्यांच्या नावाने कावळ्याला जेवण दिलं जातं, त्यांच्या नावाने कुत्र्याला सुद्धा जेवण अर्पण केलं जातं. आणि नंतर ज्या ब्राह्मणांच्या हस्ते आपण ही विधी करतो, ही पूजा करतो, त्या ब्राह्मणांना सुद्धा अन्नदान देऊन आपल्या पितरांना नमस्कार केला जातो आणि त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, आज जर आपण आपल्या पितरांना नामस्मरण नाही केलं तर आपल्या पुढे येणारी जी ही पिढी आहे ती आपण जेव्हा पित्र स्वरूपात असू तेव्हा ती सुद्धा आपल्याला नामस्मरण करणार नाही. म्हणजेच काय की आपल्या पितरांमुळे आज आपण काहीतरी सुखात आहोत. त्यांनी त्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जमवलेली संपत्ती, मग ती स्थावर मालमत्ता असेल, दागिन्यांच्या स्वरूपातली मालमत्ता असेल, पैसा असेल, त्याच्यामुळे आज आपण सुखी. आणि ज्या व्यक्तींच्या वाट्याला कुठल्याच प्रकारची संपत्ती नाही म्हणून त्यांनी आपल्या पितरांवर नाराज होता कामा नये, त्यांच्या माध्यमातून आपल्याला जन्म मिळालाय हीच सगळ्यात मोठी आपल्याला देणगी आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर मित्रांनो, या पितरांना नामस्मरण करण्यासाठी हे सोळा दिवस दिले आणि सोळाव्या दिवशी असते ती सर्व पितृ अमावस्या. म्हणजे काय की कोणत्याही व्यक्तीला आपल्या पितरांना नामस्मरण करण्यासाठी जर वेळ मिळाला नसेल तर सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी सगळेच जे व्यक्ती आहेत ते आपल्या वडिलांच्या नावे, आईच्या नावे, आजी आजोबांच्या नावे, म्हणजे जे या जगात नाही आहे, अन्नदान देऊन काव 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 म्हणजे कावळ्याला कावळ्याने ते अन्न प्राशन केल्याच्या नंतर, कावळ्याने ते अन्नाला शिवल्याच्या नंतर म्हणजे धर्मशास्त्रात लिहिलेलं आहे की ते अन्न तुमच्या पितरांपर्यंत पोहोचतं असं समजलं जातं. तर ही झाली सर्व पितृ अमावस्याच्या संदर्भात किंवा पितृपक्षाच्या संदर्भात प्राथमिक माहिती जी आपल्याला अनेक ॲस्ट्रॉलॉजी किंवा ज्योतिषीच्या जे चॅनल्स आहेत त्या चॅनल्सच्या माध्यमातून आपल्याला भेटेलच. परंतु थोडीशी माहिती आपल्याला मी सुद्धा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावी असं मला वाटलं, कारण आपला विषय आहे पितृपक्षाची पौराणिक कथा. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाभारतातले कर्ण. कर्ण म्हणजे अतिशय म्हणजे कुठल्याही व्यक्तीला दानशूरपणाची जेव्हा उपमा दिली जाते तेव्हा त्याला कर्णाची उपमा दिली जाते, कारण कर्णासारखा दानशूर व्यक्ती आजही जन्माला आलं नाही. त्याने आपल्या काळामध्ये सोनं, चांदी, धातू सगळ्या पदार्थाचं अमाप दान केलं. एवढंच नव्हे तर ज्या वेळेस म्हणजे त्याच्या म्हणजे तो छळ केला गेला त्या वेगळ्या गोष्टीसाठी की ज्या वेळेस कर्णाला माहीत पडलं की समोरील एक व्यक्ती माझ्याकडे माझे कवच कुंडल दान मागते, ज्या कवच कुंडलाच्या आधारे तो कधीही मृत्यू पावला नसता, मग तो कुठल्याही स्वरूपाच्या महायुद्धात लढायला गेला तरी त्याचा कोणी वध करू शकला नसता. तर ज्यावेळेस त्या कर्णाकडे त्याची कवच कुंडल मागितली गेली त्या त्यावर सुद्धा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता या दानशूर कर्णाने ती कवच कुंडले ब्राह्मणाला म्हणजे जे ब्राह्मणाच्या रूपात आलेली जी व्यक्ती होती त्यांना ती कवच कुंडले दान केली होती. म्हणजे बघा, ज्या व्यक्तीला माहिती आहे की कवच कुंडले जर मी दान केली तर माझा मृत्यू कुठल्याही महायुद्धात होऊ शकतो, त्याचा यत्किंचितही विचार न करता कर्णाने ते दान केले होते. म्हणून दानशूर कर्णवीरांना नमस्कार करायला हरकत नाही. तरी दानशूर कर्ण ज्यावेळेस महाभारताच्या शेवटच्या युद्धामध्ये त्या कर्णाचा रथाचा चाक चिखलामध्ये रुतला जातो आणि कर्ण ज्यावेळेस तो चाक उचलण्यासाठी म्हणजे खाली उतरतात रथाच्या आणि तो चाक उचलायला प्रयत्न करतात, त्यावेळेस श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे अर्जुन त्यांचा वध करतो आणि कर्ण तिथे मृत्युमुखी पडतो. मृत्युमुखी पडून झाल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे की ज्यांनी सत्कार्य केलेले आहेत अर्थातच त्यांची रवानगी स्वर्गात होते. आणि आपल्या जीवनामध्ये कोणी कुठे कुठे पाप केलेलं आहे तर चित्रगुप्त सगळ्यांच्या पाप पुण्याचा जो डाटा म्हणजे जे लिहिलेलं असतं त्याप्रमाणे कोणाला स्वर्गात पाठवायचं आणि कोणाला नरकात पाठवायचं ठरवतो कोण? चित्रगुप्त.
मग चित्रगुप्ताने जे काही जो काही डाटा सेव्ह केलेला आहे, म्हणजे आताच्या काळात डाटा म्हणायला हरकत नाही, म्हणजे त्याच्या त्या वहीत नोंद केलेली असते, त्याप्रमाणे कर्णाला साहजिकच आहे स्वर्गात त्याची रवानगी केली जाते. आणि ज्यावेळेस इतर देवदेवता स्वर्गात असलेले जेवढेही व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तींना जेवण वाढत असतात, त्यावेळेस कर्णाच्या वाटेला सोनं, चांदी, हिरे, मोती सगळे येतात. त्यावेळेस कर्ण म्हणतो की हे हे मी काय खाऊ, तुम्ही सगळ्या लोकांना तर अन्न देताय आणि मला तुम्ही अन्न का देत नाही, माझ्या वाट्याला तुम्ही नेहमीच हिरे मोती दागदागिने देताय, तर हे खाऊन काही पोट भरणार नाहीये, तर तुम्ही माझ्या संदर्भात असं का करताय? त्यावेळेस त्या देवतांपैकी एक देव म्हणतो की हे कर्णा, हा आम्हाला इंद्रदेवाचा आदेश आहे की तुला हेच द्यावं. तर कर्ण ज्यावेळेस इंद्रदेवताला जाऊन विचारतो की हे इंद्रदेवता, माझ्या वाटेला हे असं का? त्यावेळेस इंद्रदेव म्हणतात की हे कर्णा, तू तुझ्या तू ज्यावेळेस जिवंत होतास, तू ज्यावेळेस पृथ्वी लोकावरती होतास, त्यावेळेस तू काय करायचास, खूप दान केलंस, परंतु तू पूर्णपणे हिरे मोती सोनं चांदी दागदागिने ह्यांचं दान केलंस, तू कुठल्याही स्वरूपात अन्नदान नाही केलंस. तुझ्यासमोर जो गरीब यायचा तू तुझी संपत्ती त्याला दान करून त्याची श्रीमंती वाढवायचास, परंतु त्या संपत्तीमध्ये कधीच तू अन्नदान केलं नाहीस, म्हणून तुला इथे स्वर्गात अन्न मिळणार नाही. मग कर्ण आपल्या इंद्रदेवतांना विचारतात की मी अन्नदान नाही केलं, आणि इंद्रदेव म्हणतात की अरे तू तुझ्या पूर्वजांना म्हणजे तुझ्या पितरांना सुद्धा तू अन्नदान केलंस नाही आणि सर्वसामान्य जनतेला तू केलंसच नाही, मग इथे आम्ही तुला अन्न कसं काय देणार? मग कर्ण म्हणतो की हे इंद्रदेवा, मलाच माहिती नाही की माझे पूर्वज कोण आहेत, माझे आई वडील कोण आहेत, हे तर मला म्हणजे या युद्धाच्या अंती कळलं, आणि माझे पूर्वज कोण आहेत, माझे पित्र कोण आहेत हे तर मला माहितीच नाही, मग त्यांच्या नावाने मी अन्नदान कसं करणार? मग इंद्रदेव काय करतात, कर्णाला म्हणतात की ठीक आहे, तू काहीतरी पुण्य करायचा राहिलेला आहेस, तुझ्याकडून अन्नदान व्हायचं थांबलेलं आहे किंवा झालेलं नाहीये, म्हणून सोळा दिवसासाठी आम्ही तुझी रवानगी परत एकदा तुला सोळा दिवसासाठी जिवंत करून पृथ्वीवरती पाठवतो आणि ज्या गोष्टी तुझ्या करायच्या राहिलेल्या आहेत त्या तू करून ये. आणि ह्या सोळा दिवस कर्ण पृथ्वीवरती परत जातात आणि आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या नावाने अन्नदान करतात, जनतेला अन्नदान करतात, ब्राह्मणांना अन्नदान करतात, मुंग्यांना तो गोडधोड म्हणजे साखर देतात, गोमातेला अन्नदान करतात आणि त्यांनी संपूर्ण वर्षात जे काही म्हणजे त्यांच्या जीवन काळात अन्नदान केलेलं नव्हतं ते पूर्वजांसकट, पाळीव प्राण्यांसकट, मुंग्यांसकट, ब्राह्मणांसकट सगळ्यांना अन्नदान करून परत सोळा दिवसानंतर स्वर्गात येतात. आणि त्यानंतर मात्र इंद्रदेव सगळ्या देवतांना या कर्णाला अन्नदान म्हणजे जेवणासाठी अन्न दिलं जातं. तर हा सोळा दिवसाचा जो काळ होता, ज्या काळामध्ये कर्ण या पृथ्वीवरती आले होते आणि सगळ्यांना अन्नदान केलं होतं, त्या काळालाच म्हटलं जातं पितृपक्षाचे सोळा दिवस, म्हणजे पितृपक्षाचा काळ. आणि म्हणूनच आपण आपले जे पूर्वज आहेत, आपले जे पित्र आहेत, त्यांना या सोळा दिवसाच्या काळामध्ये अन्नदान केलं जातं आणि त्यांना नमस्कार करून त्यांना प्रसन्न केलं जातं, कारण आज या त्या पित्रांच्या वंशावळीमुळे आज आपण जिवंत आहे. तर मित्रांनो, कर्णाच्या संदर्भात पितृपक्षाची ही पौराणिक कथा आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल. आणि पितृपक्षात सोळा दिवसांचा हा पित्रवडा का मानला जातो, का आपल्या पितरांसाठी त्याचं नामस्मरण केलं जातं, ही गोष्ट आपल्या नक्कीच सगळ्यांना आवडली असेल. तर परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कर्णाच्या संदर्भातली पितृपक्षाची कथा आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.